नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार विभागाचं छत्रपती संभाजीनगर यांचं तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे फायनल मेरिट लिस्ट जे आहे तर ती आलेली आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. लेखा व कोषागार विभागासाठी जी ज्या विविध विभागातल्या भरती प्रक्रिया झालेल्या आहेत, तर त्याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती आणि त्या परीक्षेची जी गुणवत्ता यादी जी आहे तर नॉर्मलायझेशन पद्धती करून तुमची जी गुणवत्ता यादी आहे तर ती लावण्यात आलेली आहे तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. याचं पी डी एफ आहे ते ऑफिशियल वेबसाईट तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्हाला पाहता येऊ शकतं. तर तुम्ही ते तिथून चेकआउट करू शकता जर तुम्ही लेखा व कोषागार विभागाचा परीक्षा दिली असेल. छत्रपती संभाजीनगर विभागाचा हा व्हिडिओ आहे. तसंच इतर विभागाचे व्हिडिओ जे आहेत ते मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर ते बघून घ्या. आणि ह्या होतं लेखा व कोषागार विभागाचा जो परीक्षा घेण्यात आलेली आहे तर त्या परीक्षेच्या गुणवत्ता यादी संदर्भातला जो अपडेट आलेला आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.